सूर्यनमस्कार शिकायचा आहे. सूर्यनमस्कार करणार आहोत आपण. सेटअप व्यवस्थित दिसतंय का बघा. ओके, तर चला सूर्यनमस्कारमध्ये कोणकोणती आसनं असते ती त्या आसनांचे नाव नावासहित आपण आज आपण लाईव्हला सांगणार आहोत. तर कोण कोण लाईव्हला तर लाईव्हला कमेंट करत राहा. लाईव्ह संपले लगेच सर्वांच्या कमेंट वाचण्यात येतील आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कारण मी सूर्यनमस्कार करत असतोय, बोलत नसतोय जास्त. म्हणजे लाईव्ह चालू असताना एक दहा मिनिटाचीच लाईव्ह असणार आहे. फक्त सूर्यनमस्कार आजच्या लाईव्हमध्ये शिकायचा आहे. वेगवेगळ्या लाईव्हमध्ये वेगवेगळे प्रकार. तर सूर्यनमस्कारमध्ये किती बारा काउंट असते ती ती बारा काउंट करत असताना कोणते कोणते आसनं होते ती ती पण तुम्हाला मी कुठल्या काउंटला कोणतं आसन आहे ते तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. तर चला करूया सुरुवात.
करायला सुरुवात करूया. बारा काउंट बारा आसने. एक नंबरला प्रणाम आसन, दोन नंबरला आहे हस्त उत्तानासन, तीन नंबरला पादहस्तासन. नीट बघा, पाय ताट. चार नंबरला आहे अंजनी आसन, अंजनी आसन चार नंबरला. नीट बघा, नीट शिका आणि रोज करत राहा. पाच नंबरला आहे, पाचव्या नंबरला आहे दंडासन. नाव लक्षात ठेवा. सहा नंबरला आहे अष्टांग नमस्कार आणि सात नंबरला आहे भुजंगासन. नाव लक्षात ठेवा. आपण डबल रिपीट करणार आहोत, दोनदा मी सांगणार आहे. आठ नंबरला आहे अधोमुख श्वासन श्वानासन, अधोमुख श्वानासन. नीट बघा कसे आहे. आता हळूहळू करायचं, परत स्पीड मध्ये करून दावणार आहे. आता शिकण्यासाठी फक्त तुम्हाला मी दावत आहे. आता पुढचे आहे नऊ नंबरला आहे अंजनी आसन. दोन्ही हात दोन्ही बाजूला, पायमध्ये एक पाय पाठीमागे. आता पुढचे दुसरा पाय पुढे आणा, हळून, जास्त स्पीड घेऊ नका. तर हे दहा नंबरला पुन्हा पाद हस्तासन, दोन्ही हात बाजूला, थोडं पुढच्या बाजूला. अकरा नंबरला हस्त उत्तानासन, उभे राहा.
आणि बारा नंबरला पुन्हा प्रणाम आसन. तर चला पुन्हा एकदा आसनाचे नाव आहे का? तर चला सूर्यनमस्कार घ्या, सुरुवात करूया. बारा काउंट, बारा आसने. एक नंबरला प्रणाम आसन, दोन नंबरला आहे हस्त उत्तानासन, तीन नंबरला पादहस्तासन. नीट बघा, पाय ताट. चार नंबरला आहे अंजनी आसन, अंजनी आसन चार नंबरला. नीट बघा, नीट शिका आणि रोज करत राहा. पाच नंबरला आहे, पाचव्या नंबरला आहे दंडासन. नाव लक्षात ठेवा. सहा नंबरला आहे अष्टांग नमस्कार आणि सात नंबरला आहे भुजंग आसन. नाव लक्षात ठेवा. आपण डबल रिपीट करणार आहोत, दोनदा मी सांगणार आहे. आठ नंबरला आहे अधोमुख श्वासन श्वानासन, अधोमुख श्वानासन. नीट बघा कसे आहे. आता हळूहळू करायचं, परत स्पीड मध्ये करून दावणार आहे. आता शिकण्यासाठी फक्त तुम्हाला मी दावत आहे. आता पुढचे आहे नऊ नंबरला आहे अंजनी आसन. दोन्ही हात दोन्ही बाजूला, पायमध्ये एक पाय पाठीमागे. आता पुढचे दुसरा पाय पुढे आणा, हळू न जास्त स्पीड घेऊ नका. तर हे दहा नंबरला पुन्हा पाद हस्तासन, दोन्ही हात बाजूला, थोडं पुढच्या बाजूला. अकरा नंबरला हस्त उत्तानासन, उभे राहा. आणि बारा नंबरला पुन्हा प्रणामासन. तर चला पुन्हा एकदा आसनाचे नाव आहे का? चला आता तुम्हाला आसनाचे नाव माहीत झाले. आता काउंट करून सूर्यनमस्कार करूया. आधी स्पीड कमी आणि पुन्हा पुन्हा स्पीड जास्त. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. पुन्हा प्रणामासन सुरू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चलो थोड़ा हिंदी में, हिंदी वाले प्रेक्षक है क्या?
अकरा, बारा. कमेंट करत राहा.
तो लाइक कीजिए. एक, दो, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा. चला पुन्हा एकदा. स्पीड कमी असून द्या, परत आपण स्पीड वाढवू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. चला आता इंग्रजीमध्ये काउंट करूया. इंग्लिश काउंट सूर्यनमस्काराचे. One,
Two,
two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
three, four.
जबरदस्त. Eleven, twelve. लाईव्हला लाईक करा, लाईक करा, नुसते बघत बसू नका. सूर्यनमस्कार शिकवतोय, लाईक करा. आता स्पीड मध्ये सूर्यनमस्कार करायचा आहे. लाईव्हला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोर्स असेल त्यांनी. चला सुरू. एक, दोन, तीन, चार, पाच, छ, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा.
कमेंट करा, लाईक करा सर्वांनी.
आता मराठी.
जरा स्पीडमध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. रिलॅक्स.
सुरू करा इंग्रजीत. चलो इंग्लिश में. लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट करा, कमेंट वाचणार सर्वांच्या. आता इंग्रजीमध्ये करूया काउंट स्पीड मध्ये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. तर आता सूर्यनमस्कार तुम्ही शिकला असेल थोडा.
तर ओके मित्रांनो, कसे काय वाटले आजची लाईव्ह सूर्यनमस्कार? असेच रोज आपण नवीन काही काही ना शिकत राहायचं आहे. पूर्वीताई, Shri Swami Samarth, good morning, like number one, thank you पूर्वीताई, thank you. तर चला ओके मित्रांनो, आजची लाईव्ह इथं संपत आहे. भेटूया उद्या संध्या सहा संध्याकाळी रात्री सव्वा आठ वाजता नवीन रेग्युलर लाईव्ह घेऊन गाण्याची. ओके, बाहेर बघा केरळमध्ये पाऊस येऊन गेलाय, त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ काढून टाकतो. ही लाईव्ह इथंच समाप्त करूया. Okay, bye.